Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
मानवी मूत्रापासून ऊर्जेच्या निर्मितीसाठी अमेरिकन पेटंट. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील संशोधक प्राध्यापक राजाराम माने आणि डॉक्टर झोएब शेख यांच्या टीमनं एक महत्त्वपूर्ण शोध लावलाय, ज्यामुळे मानवी मूत्रापासून कार्बन पदार्थाची निर्मिती केली आहे. याच कार्बन पदार्थाचा वापर ऊर्जा निर्मितीसाठी करण्यात येतोय. या संशोधनाला अमेरिकन पेटंट प्राप्त झालंय. हे पेटंट स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या इतिहासात पहिलंच आहे. मानवी मृतामध्ये असलेल्या कार्बन पदार्थाची निर्मिती केली आहे आणि हा कार्बन पदार्थ ऊर्जा निर्मितीसाठी उपयोगी ठरू शकतो. या शोधाचं पेटंट किंवा साऊद विद्यापीठ, सौदी अरेबिया यांच्याकडून वित्तीय सहाय्य घेऊन प्राप्त केलं. पेटंट मिळवलेल्या संशोधनाच्या मुख्य अंशामध्ये मानवी मूत्रातून कार्बन नॅनो मटेरियल तयार करणं तसेच त्याचा वापर ऊर्जा निर्माण करण्यासाठी कसा केला जाऊ शकतो याबाबत माहिती दिली आहे. या शोधाच्या माध्यमातून प्राध्यापक माने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक अभिनव पद्धतीनं ऊर्जा निर्माण करण्याचा मार्ग मोकळा केलाय. तयार केलेल्या कार्बन नॅनो मटेरियलचा वापर हायड्रोजन निर्मितीसाठी करण्यात आलाय, ज्याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग इलेक्ट्रिक वाहनांसाठी होऊ शकतो. हायड्रोजन आधारित ऊर्जा प्रणालीचा वापर पर्यावरणास अनुकूल असून त्याचा मोठा फायदा ऊर्जा क्षेत्रात होऊ शकतो. संशोधनाच्या संपूर्ण खर्चाची जबाबदारी सौदी अरेबियाच्या किंवा साऊद विद्यापीठानं घेतली आहे. त्यामुळे संशोधकांना आवश्यक असलेला आर्थिक पाठबळ मिळालं आहे आणि संशोधन पूर्ण करण्यास मदत झाली आहे. किंग साऊद विद्यापीठाचे सहाय्य आणि सहयोग संशोधनासाठी महत्त्वपूर्ण ठरले. या यशाबद्दल स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर आणि प्राध्यापक कुंभार खाने यांनी डॉक्टर माने आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन केलंय. सध्या डॉक्टर माने आणि त्यांच्या गटाचे संशोधन कॅलाइड या पदार्थावर चालू आहे. त्या पदार्थाच्या कार्बनसोबत होणाऱ्या संयोगाचा वापर ऊर्जा निर्मितीसाठी होऊ शकतो. हे संशोधन भविष्यात आणखी एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठू शकतं, ज्यामुळे ऊर्जा उत्पादनाच्या क्षेत्रात नवा बदल होईल. डॉक्टर माने यांना भारतीय मराठी विज्ञान परिषदेत वैशिष्ट्यपूर्ण संशोधक म्हणून गौरवण्यात आलं. त्यांच्या संशोधनाच्या क्षेत्रातील योगदानामुळे त्यांना यापूर्वी अनेक पुरस्कार मिळाले आहेत. प्रतिनिधी शिल्पा कुंभार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.